नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून माझ्या क्लिनिकद्वारा आणि या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग आणि प्रॉपर सेक्स एज्युकेशन देण्याचा नेहमी प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, आजपर्यंत मी दहा लाखाच्या वर रुग्णांना काउन्सिलिंग केलेलं आहे आणि हजारो जे रुग्ण असतात ते मला एक कॉमनली प्रश्न विचारतात की डॉक्टर साहेब, माझ्या इंद्रियाची साईज पूर्वी चांगली होती पण आता थोडी कमी झालेली आहे, आता ती सुकडलेली आहे, असं का बरं झालेलं आहे? तर मित्रांनो, चांगला प्रश्न आहे, कारण की हे खूप कॉमन समस्या आहे की लिंगाचं सुकडणं किंवा लिंग श्रिंकेज होणं किंवा त्याला मी म्हणतो पेनाईल श्रिंकेज, ही खूपच कॉमन समस्या आहे आणि याच्यावर कुणी आजपर्यंत व्हिडिओ बनवला नाही. कारण पेनिस जे श्रिंकेज असतं त्याचं मेन जे कारण असतं ते असतं एक वय, दुसरं असतं डायबिटीज, तिसरं असतं ब्लड प्रेशर, चौथं असतं की आपल्या बॉडीमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी म्हणजे ॲनिमिया, पाचवं असतं सायकोलॉजिकल आणि सहावं असतं की आपल्या बॉडीमधले ग्रोथ फॅक्टर किंवा व्हिटॅमिन्स जर कमी झाले असतील तर हे पाच सात कारणं असतात ज्याच्यामुळं आपलं इंद्रिय सुकडून जातं किंवा श्रिंकेज होऊन जातं. तर मित्रांनो, जर तुमचं लिंग जर श्रिंकेज झालं असेल तर काही घाबरण्याची गरज नाही आहे, कारण त्यासाठी आमच्या क्लिनिकमध्ये चांगले हर्ब्स आहेत, चांगले ऑइल्स आहेत, चांगले व्हॅक्यूम थेरपी डिव्हायसेस आहेत. हे पण आपण चांगल्या चांगल्या प्रकारे आपण वापरून आपल्या लिंगाचा जो सुकळणपणा आहे तो कुठं न कुठं काही अंशी आपण कमी करू शकतो. इन ॲडव्हान्स जर तुम्ही बोलले तर फॅट ग्राफ्टिंग माझ्याकडे आहे किंवा हॉलोनिक ॲसिडचे इंजेक्शन असतात जे आमच्या आम्ही इंद्रियामध्ये टोचतो आणि त्याच्यामुळं कुठं कुठं जे आपलं श्रिंकेज लिंकेज झालेलं आहे त्याला आपण मोठं करण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, ही खूप कॉमन समस्या आहे. केव्हा केव्हा वयानुसार जर झालेली असेल तर त्याला एकच कारण असतं की तुमच्या इवन तुमचे विचार पण थोडे म्हणजे सेक्च्युअल जे थॉट असतात ते पण जर कमी झाले, ज्याला मी लॉस ऑफ डिझायर किंवा लिबिडो म्हणतो, त्याच्यामुळं पण आपल्याला सुकडणपण येऊ शकतं. किंवा खूप थंडीचे दिवस असतील तर थंडीमध्ये पण सुकडणपणा येतं, कारण की तिकडचं ब्लड सर्क्युलेशन आणि तिकडचं टेम्परेचर याच्यामध्ये व्हेरिएशन होऊन जातं. तर अशा काही समस्या असतील तर या प्रत्येक समस्यांसाठी माझ्या क्लिनिकमध्ये चांगल्या चांगल्या उपचाराने चांगल्या चांगल्या ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. तर केव्हाही तुम्ही मला संपर्क करू शकता. धन्यवाद मित्रांनो.